आपण आज Punjabi chhole bhature recipe बघणार आहे. अगदी हॉटेलसारखी चव तुम्हाला घरच्या घरी मिळणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. थोडासा व्हिडिओ आपला मोठ मोठा झालेला आहे, म्हणजे खूप नाही, पण तुम्ही जर संपूर्ण रेसिपी बघितली तर तुमचे छोले भटुरे अगदी हॉटेलसारखे घरच्या घरी तयार होतील. आता बघा, आधी आपण भटुऱ्यांचं मळून घेऊयात. इथं तीन वाटे मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला कितपत बनवायचं त्यानुसार मैदा घ्या. आता मी तीन वाटी मैद्याला इथं अर्धी वाटी बारीक रवा वापरलेला आहे, बारीकच रवा वापरा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि बघा एक चम्मच मी साखर वापरलेली आहे. साखरेमुळे भटुऱ्यांना कलर छान येतो आणि रव्यामुळे आपले भटुरे मस्त छान असे फुगलेले राहतात, अजिबात मऊ पडत नाही. आणि भटुरे म्हटल्यावर तर टम्म फुगलेले आणि मस्त छान असे लागायला पाहिजे, त्यामुळे मग भटुरे टम्म राहिले पाहिजे फुगलेले, म्हणून आपण रवा वापरलेला आहे. एक पडी तेल टाकून घेतलं आणि दोन ते तीन चम्मच मी इथं दही वापरलेलं आहे. दही माझं आंबट नव्हतं म्हणून मी दोन ते तीन चम्मच वापरलं. जर दही आंबट असेल तर तुम्ही थोडंसं कमी वापरलं तरी चालेल, पण काही हरकत नाही. दही थोडंसं जास्त झालं तरी भटुरे खूप छान लागतात चवीला, अगदी अप्रतिम चवीचे लागतात. आता इथं आपण नॉर्मल पाण्यामध्ये नाही मळत आहे, आपण <clears throat> थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे पीठ भटुऱ्यांचं मळून घेतलं. तुम्ही बघितलं आपण चार वाटी तीन वाटी मै मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, थोडंसं चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे, एक पडी तेल, एक चम्मच साखर घेऊन छान मिक्स करून घेतलं आणि बघा तेल लावून मस्त मळून घेतलेला आहे हा गोळा. आता आपल्याला हा पाच ते सहा तास भिजत ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण मसाले बघूया. बघा दालचिनी, शेषफूल, जिरं, धने, लवंग, मिरे, मसाला वेलची, हिरवी वेलची, लसूण आणि अद्रक. थोडं थोडं मी सगळं आपली भाजी कितपत आहे त्या प्रकारे सर्व खडे मसाले थोडे थोडे काढून घ्यायचे आहे. म्हणजे घरच्या मसाल्यामध्ये अगदी स्वादिष्ट अशी छोले मसाला आपला तयार होणार आहे. छोले मसाला तुम्हाला वापरायची अजिबात गरज नाही. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर आपले जे खडे मसाले आपण काढलेले होते ते टाकून घेतले. अगदी खूप जडू द्यायचे नाही, टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला आपण इथे दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतले होते, लगेच ते कांदे आपण टाकून घेतले आणि छान असं परतवून घ्यायचं. आणि दोन ते तीन मी बेडगी मिरची टाकलेली आहे छान कलर येण्याकरिता. नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर असेल तेही वापरू शकतात. आता थोडंसं कांदा परतल्यानंतर लगेच आपण इथं चार ते पाच टोमॅटो मध्यम आकाराचे कट करून घेतले होते, ते पण मी टाकून घेतले.
छान असं परतवून घ्यायचं. मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी भाजी बनवायची तर तुम्ही कांदे दोन वापरा, टोमॅटो तीन वापरा, असं काहीतरी म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता बघा मी इथं थोडंसं एक चम्मच मीठ टाकलं, कारण मसाला मस्त आपला छान टोमॅटो आणि कांदे मस्त छान मऊ होतात. आणि तुम्ही बघू शकता आता मी इथं एक चम्मच कसुरी मेथी वापरत आहे. कसुरी मेथीमुळे अगदी हॉटेलची टेस्ट तुमच्या छोल्यांना येणार आहे. आणि अद्रक आणि लसूणसुद्धा आपण मसाल्यात टाकून घेतलेला आहे. छान सगळा मसाला परतवून घ्यायचा मस्त तेलामध्ये, अजिबात जळू द्यायचा नाही. आता मसाला आपला परततोय तोपर्यंत आपण छोले उकडायला ठेवणार आहे. आता छोले तुम्ही स जर संध्याकाळी बनवायची तुम्हाला छोले तर तुम्ही रात्रपासून भिजत ठेवले तरी चालेल किंवा सकाळी भिजत ठेवले तरी चालतील. मी सकाळी भिजत ठेवले होते, संध्याकाळी बनवायचे होते म्हणून. आता छोले छान आपले भिजलेले आहे आणि एका बाजूला मी गरम पाणी ठेवले होते क तापवायला. आता छोले कुकरमध्ये आपण टाकून घेतले, गरम पाणी टाकलं, थोडंसं मी अर्ध अर्धी पडी तेल टाकलं, कारण छोले छान असे शिजून येतात. आता एक चार ते पाच शिट्ट्या आपल्याला छोल्यांच्या करून घ्यायच्या, म्हणजे छोले छान शिजले जातात. आता बघा इथं आपला सगळा मसाला मस्त छान असा भाजला गेलेला आहे, खूप जळू द्यायचा नाही. मसाला पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला दळायचा आहे, अजिबात गरम गरम मसाला दळायचा नाही. आणि घरच्या मसाल्यामध्ये तुम्ही बघू श तुम्ही जर एकदा बनवून बघितली ना ही छोले भटुऱ्यांची भाजी, छोले भटुरे, तर तुम्ही म्हणाल वाव काय छान चव, भटुरे तर अगदी अप्रतिम चवीचे झालेले आणि भाजी पण. आता बघा छोले आपले किती छान शिजले. ही खास टिप्स तुम्ही वापरा, थोडंसं तेल वापरा, थोडंसं चिमूटभर सोडा वापरला तरी छोले छान शिजतात. आता बघा आपण फोडणी देऊया. मसाला दळून घेतले घेणार आहे आपण. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी तेल टाकलं, जिरं टाकलं, जिरं छान असं फुलल्यानंतर दोन तेजपान टाकलेच, म्हणजेच तमालपत्र, काही जण तमालपत्र म्हणतात. आता मसाला बघा गार झाल्यानंतर मी दळून घेतला आणि मस्त बारीक पेस्ट करून घेतली. न पाणी टाकता मी मसाला दळून घेतलेला आहे. आणि जर तुमचा मसाला थोडासा बारीक होत नसेल तर मग तुम्ही थोडंसं पाणी टाकून मग दळू शकता. आता मसा मसाला आपला बघा मस्त छान परतवून घ्यायचा आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर मस्त असा मसाल्याला मसाल्याला कलर पण छान येत आहे आणि खूप सुंदर अप्रतिम चवीचे ही छोले भटोरे आपले तयार होत आहे. आता आपण मसाले टाकत आहे. एक चम्मच मी हळद पावडर टाकली आणि तीन ते चार चम्मच मी इथं मिरची पावडर वापरलेली आहे, कारण थोडेसे मस्त झणझणीत म्हणजे तिखट छोले हवे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. स व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुम्ही पूर्ण बघा. तुमचं घरामध्ये अगदी कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही, इतके सुंदर हे छोले भटुरे होतात.
आणि बघू शकता आपला मसाला आता मस्त तयार होत आहे आणि किती छान तेलसुद्धा सुटलेलं आहे मसाल्याला. वाव, काय छान मस्त. आणि घरातला मसाला म्हटल्यावर तर मग वास काय छान, अगदी पूर्ण घरामध्ये वास पसरलेला आहे. खालीसुद्धा बिल्डिंगच्या खालीसुद्धा वास येत होता छोल्यांचा, इतका सुंदर वास पसरलेला होता. आता बघू शकता आपले जे छोले होते ते मी टाकून घेतले. त्यातलं पाणी सध्या मी थोडंसं काढून घेतलेलं आहे. छोले मस्त मसाल्यामध्ये फ्राय होऊ दिले. आता आपलं छोल्यांचं पाणी जे होतं ते मी आधी टाकून घेतलं आणि आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त वापरू शकता. आता आम्हाला थोडंसं म्हणजे खूप घट्ट नाही आवडत भटुऱ्यांसोबत, म्हणून मी थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे. तुम्ही कमी वापरू शकतात. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ बघा आपण मसाल्यात पण टाकलेलं आहे, म्हणून इथं मी थोडंसं कमी वापरलेलं आहे आणि एकदम परफेक्ट बरोबर झालेलं आहे. तर इथं खास एक सिक्रेट मसाला वापरला आपण, तो म्हणजे किचन किंग मसाला. तुम्ही नक्की वापरून बघा. इतकी सुंदर भन्नाट रेसिपी आपली आज तयार झालेली आहे. आणि छोल्यांचा म्हणजे मसाला म्हणजे आपण लास्टला टाकायचा, जेव्हा आपली भाजी तयार होते तेव्हा आपल्याला किचन किंग मसाला वापरायचा. एक चम्मच तुम्ही नक्की वापरून बघा, असं वाटणार नाही की घरी आपण हे छोले बनवलेले आहे. अगदी हॉटेलची टेस्ट तुम्हाला मिळेल, हॉटेलपेक्षा भारी मिळेल. आता बघा एक पाच ते सहा तासांनी किती सुंदर बघा आपलं छ भटुऱ्यांचं मस्त छान असं मऊ झालेलं आहे. आणि खूप असं मऊ भिजवायचं नाही, नाहीतर भटुरे आपले असे गोल गोल येत नाही. पाणी कमीच वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन घेऊन आपल्याला मळायचं आहे. आता आपण भटुरे तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात काही नाही, मी एक भटुरा लाटून बघितला, अजिबात वाकडा तिकडा झालेला नाही आणि पीठ पण मस्त छान फुगून आलेलं आहे. आणि खरं सांगते मनापासून की भटुऱ्यांना अजिबात तेल वगैरे काही तेलकट झालेले नाही आणि असे टम्म फुगलेले भटुरे आणि खूप छान असे चविष्ट, दह्यामुळे एक चव, साखरेमुळे मस्त कलर आणि खूप सुंदर मस्त असे आपले भटुरे तयार होणार आहे. रेसिपी तुम्ही अजिबात स्किप करू नका. प्रत्येक टिप्स मी प्रत्येक वेळेस दिलेले आहे, तर तुम्ही नक्की बनवा. मी माझ्या मुलाच्या बड्डेला हे छोले भटुरे बनवले होते, खूप सुंदर झाले होते. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. आता इथं मी लोखंडी कढाईमध्ये बघा तेल ठेवलं होतं तापवायला. तेल तापल्यानंतर बघा मस्त असे आपले भटुरे मी आता टाकून घेतले आणि काय टम्म फुगलेले आहे बघू शकता. अजिबात तेल वगैरे घुसलेलं नाही, काही तेलकट नाही आणि किती सुंदर बघा मस्त असे भटुरे आपण आता तळून घेत आहे आणि काय टम्म फुगत आहे. आणि पंजाबी छोले म्हटल्यावर तर मग प्रत्येकांना आवडतात. कुणाकुणाला छोले भटुरे आवडतात, कोणाकोणाचे फेवरेट आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला खरोखर मनापासून जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी दादा ताई नवीन चॅनलला नवीन आले असतील त्यांचं भरभरून स्वागत आहे. आता आपले बघा भटुरे पण तळून झाले आहे, भाजी तयार झालेली आहे छोल्यांची, वास सुटलेला आहे घरामध्ये. घरच्या मसाल्यांची बनवली म्हणजे मग काय गोष्टच वेगळी. आणि मस्त अशी बघा तरीदार छोले आपले तयार झालेले आहे आणि टम्म फुगलेले भटुरे इतके सुंदर मस्त तयार झालेले आहे. तर मग या तुम्ही पण छोले भटुरे खायला आणि नक्की रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास मला नक्की सांगा कमेंटमध्ये रेसिपी कशी वाटली. रेसिपी प्लीज संपूर्ण बघा, खूप छान अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की म्हणाल की खरंच खूप सुंदर झालेली आहे. आणि मस्त लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि किती सुंदर बघा भटुरे आपले टम्मच फुगलेले आहे. आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.